अहिंसेचे पुजारी, पंचशील गुणांची शिकवण देणारे जैन धर्माचे चोवीसावे तीर्थंकर भगवान महावीर यांची जयंती कुरुंदवाड शहरात व परिसरात विविध धार्मिक कार्यक्रम व सामाजिक उपक्रमांनी उत्साहात साजरी करण्यात आली. यावेळी काढण्यात आलेल्या शोभायात्रेनं शहरवासियांचं लक्ष वेधलं. कुरुंदवाड येथील नगर परिषद, विविध संस्था तसेच शाळा, महाविद्यालयात महावीर जयंती साजरी करण्यात आली. तर शहरातील जैन समाजाच्या वतीनं शहरातील समस्त जैन बांधव एकत्र येऊन दरवर्षी भगवान महावीरांची जयंती भक्तिभावानं उत्साहात साजरी करतात. गुरुवारी सकाळी सात वाजता नदीपासून जैन मंदिरपर्यंत भगवान महावीरांची पालखी काढण्यात आली. यावेळी जैन श्रावक श्राविका मोठ्या संख्येनं उपस्थित होते. तर महावीर जयंतीनिमित्त अनेक स्पर्धा व प्रबोधनात्मक भरगच्च कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. तसेच आज गुरुवारी सकाळी अकरा वाजल्यापासून जयंतीनिमित्त येथील जैन सांस्कृतिक भवनमध्ये महाप्रसादाचं आयोजन करण्यात आलं. यावेळी हजारो भाविकांनी महाप्रसादाचा लाभ घेतला. तसेच सायंकाळी सात वाजता शहरातून भव्य मिरवणूक काढण्यात आली. मिरवणुकीत सजावट करण्यात आलेला आकर्षक रथ, घोडे, बँड पथकाचा आदींसह सवाद्य सहभाग होता. जैन श्रावक श्राविका आबालवृद्ध पारंपरिक वेशात सहभागी झाले होते. ही मिरवणूक जैन मंदिरपासून दौलतशाह दर्गा, जुने बसस्थानक, ईगल चौक, सन्मित्र चौक, आंबेडकर चौक, मारुती चौक आदी भागातून फिरून जैन मंदिर नजीक विसर्जित झाली. या शोभायात्रेत भगवान महावीरांच्या जयघोषानं परिसर दणदणून निघाला होता. यावेळी शहरातील श्रावक श्राविका मोठ्या संख्येनं उपस्थित होते. मराठी एस न्यूजसाठी कुरुंदवाडहून संदीप अडसूळ.